नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया ब्लॉगला सुरुवात. आणि तेही आता वाजत आहे सकाळचे 4 वाजले आहेत आणि आम्ही निघालो आहोत. हा ट्रॅव्हल ब्लॉग असणार आहे. आता निघालो आहोत आम्ही महाराष्ट्रात नाशिकला जाण्यासाठी. तर म्हटलं चला, कालच बनवणार होती पण सगळं सामान वगैरे पॅकिंग करायचं होतं, मग त्याच्यामुळे मग गडबडीमध्ये राहिलं, रात्रीच करायचं होतं. तर हे बघा, सगळ्या अर्ध्या बॅगा पॅकिंग करून झालेल्या आहेत सगळ्या. हे बघा, हे आहेत आणि इकडे आहेत अजून. आता सगळे 3 वाजता उठलेलो आहोत, आता 4 वाजता आहेत. तर आवरून झालेलं आहे आणि आवरत अजून रेडी व्हायचे बाकीचे जण. पलकचे हे बात वगैरे करून झालेली आहे, आंघोळ वगैरे. मग म्हटलं चला फटाफट आवरूया, निघायचं आहे. बस आहे आम्हाला इथून नाशिकला जाण्यासाठी. तर नाशिकला जाणार आहोत आम्ही. तर चला, हे बघा, आता हे अंथरूण वगैरे उचलून तिकडे ठेवते. त्याच्यावर सोफ्यावर साडी वगैरे टाकून ठेवलेली आहे. मग पुढचं काय कसं होतं, सगळी पॅकिंग वगैरे झालेली आहे आणि पुढे कशासाठी जाणार आहोत ते सगळं तुम्हाला माहीत पडणार आहे पण नंतर. तर चला, पुढे काय काय होत राहतं तेव्हाच तुम्हाला माहीत पडेल.
लाईट लाव.
तर बघूया आपण पुढे.
निघ ना लवकर, लाईट लाव ना.
तर आता सगळी पॅकिंग वगैरे झालेली आहे आणि मग सकाळीच बस असते, मग त्यामुळे सकाळी सकाळी निघालेलो आहोत आम्ही. आज 5:30 वाजता, 5 वाजता बस असते आम्हाला इथून सेलवास ते नाशिक, तर त्याच्यात आम्ही जाणार आहोत. म्हणजे जळगाव असते ती, ते जळगाव तर नाशिकपर्यंत जात, नाशिकहूनच जाते, म्हणून मग सेलवास जळगाव बसमध्ये आम्ही बसणार आहोत. म्हणून तर निघालेलो आहोत आणि जाणार आहोत. माझ्या भाचीचं लग्न आहे तर तिथे आम्ही जाणार आहोत त्याच्यासाठी, कारण स्कूल तर चालू झाली आहे यशची, पण तरीसुद्धा म्हटलं आता आहेच सुट्ट्या, तर आता स्कूल चालू झाली तर 2-3 दिवस ड्रॉप केलं तरी चालतं. मग त्याच्यामुळे मग लग्नाला निघालो आहोत. आता सगळी पॅकिंग करून झालेली आहे. तर मग लग्नाच्या गडबडीमध्ये ब्लॉग वगैरे टाकायला जमलंच नाही, बनवला होता पण खूप कामं, मग त्याच्यामध्ये बिझी, मग तिथे गर्दीमध्ये, मग त्याच्यामुळे इतके 4-5 दिवस ब्लॉग टाकलेच नाही मी. मग म्हटलं बनवून तर ठेवले होते आणि काही लग्नाचं तर काही शूट करता नाही आलं आणि हळदीचं, तर बाकीचं जितकं बनवलेलं आहे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. काय झालं हे सुद्धा अपडेट तुम्हाला देणं महत्त्वाचं असतं. शॉर्ट व्हिडिओही बनवणार होती मी, पण जमलंच नाही खरंच माझं कामामध्ये. तर गावी गेल्यावर असंच असतं, लग्नाच्या घरामध्ये खूप धावपळ, गर्दी, कामं, इतर सगळं काही असतं. तर सगळं करून झालेलं आहे, सकाळी सकाळी आवरून झालं आणि देवाचा नमस्कार करून वगैरे आता आम्ही निघत आहोत बस स्टॉपवर जाण्यासाठी.
तर सगळं करून घेतलं. मुलंही पटपट तयार होऊन मग आता चला लॉक लावून घेते घराला आणि सगळ्या बॅगा वगैरे सगळं घेऊन घेतलेलं आहेत. आणि बघा किती अंधार आहे बाहेर आणि थोडी छान अशी थंडीसुद्धा पडायला लागलेली आहे. सकाळी सकाळी वाटतं की थंडी पडते असं, दिवसाच्या टायमाला नाही, सकाळी खूप भारी वाटतं बाहेर वातावरण. आता हा 4:30चा टाईम होता, तर आम्ही निघालो होतो घरापासून. पुढून मग ऑटो भेटते, थोडं रोडापर्यंत चालत जावं लागतं घरापासून. त्याच्यानंतर मग ऑटोमध्ये बसलो आणि मग बसमध्ये बसलो. 5 वाजता बरोबर बस येते, तिच्यात बसलो आणि मग गेलो. तर हे बघा आता बसलेलो आहोत आणि मग पलकला म्हटलं थोडंसं शूट घे. मग सकाळी सकाळी बसलं, थोडंसं झोप वगैरे लागली बसमध्ये. मग नंतरचं काही शूट वगैरे केलं नाही, कारण घाट वगैरे लागतो. मग यशलासुद्धा थोडंसं असं वॉमिटिंगचा त्रास वगैरे होतो. मग थोडंसं डोळे बंद करून झोपले ना मग खूप बरं वाटतं मग. आणि हे बघा आता सकाळ मस्त इतकी छान, खूप थंडी होती. नाशिकलासुद्धा खूप थंडी आहे. सिल्वासला इतकी नव्हती पण नाशिकला भरपूर अशी थंडी आहे आणि खूप छान वाटत होतं. तर आता आम्ही इथे पोहोचलेलो होतो, घरी पोहोचलो, जेवणं वगैरे केली. त्याच्यानंतर मग थोडीशी शॉपिंग करायची होती, तर मग आम्ही नाशिकमध्ये शालीमार मार्केट आहे तर तिथे आलो होतो. खूप मोठं असं मार्केट आहे, जे हवं ते सगळ्या वस्तू तिथे तुम्हाला भेटून जातात. तर मग थोडं शॉपिंग करायला आम्ही निघालो दुपारीच. सकाळी पोहोचल्यानंतर 10, 10:30, 11पर्यंत आम्ही पोचून गेलो होतो. मग त्याच्यानंतर शॉपिंग करायला वगैरे गेलो, थोड्या काही वस्तू घ्यायच्या होत्या मुलांना, त्या घेतल्या. आणि छान असं मार्केट आहे ते, पण प्रचंड सकाळी इतकी थंडी होती आणि नंतर खूप ऊन लागत होतं, खूप ऊन होत होतं ते नाशिकमध्ये. तर रसाचा रस वगैरे पिऊन घेत आहोत यश आणि मी. मग हे बघा उभे आहे इथे. तर अजून थंडा वगैरे पित होतो. म्हटलं खूप ऊन लागत होतं, कारण त्याच्यामुळे मग जरुरी होतं ते, कारण इतका लांबचा प्रवास करून गेलो आणि मग त्याच्यानंतर लगेच तिथे सगळं थोडंसं जेवण वगैरे केली, बसलो आणि मग लगेच मार्केटला निघालो होतो.
हा बघा, या सगळ्या पार्लर मध्ये जाऊन आलेले. मेकअप शेकअप चालू झालाय आमच्या इथं.
ही गोरी दिसतीये हिचं ते.
जी बाई, जी मुलगी शूटिंग करते ती स्वतःच पार्लर मध्ये जाऊन आली.
तिने लाईफ मध्ये फर्स्ट टाइम हेअर स्ट्रेटनिंग केली आहे.
एक बाई जाणार उद्या परवा.
आम्ही तर नाशिकला येऊन पोहोचलो, त्याच्यानंतर बोलावलं असेल परत आता जो बॅगचा आहे तो.
बाई तू सांग.
त्याच्यानंतर मग संध्याकाळ झाली, सगळं आवरून झालं जेवण वगैरे. मग जे जसे गाणे वगैरे तर आता कोणाला म्हणता येत नाही. आधी बायका सगळ्या गावाकडे जमा व्हायच्या आणि गाणे वगैरे म्हणायच्या लग्न असलं की. मग आता 1 ते 2च दिवस बाकी होते लग्नाला. मग संगीत मेहंदी वगैरे होती. मग त्याच्या आधी संध्याकाळी रात्री सगळं आवरलं वगैरे. मग थोडंसं टेप वगैरे लावला होता, गाणे वगैरे, त्याच्यावर सगळेजण डान्स वगैरे करत होते.
तर अशा पद्धतीने म्हटलं लग्नाला 2-4 दिवस राहिले होते, म्हणजे त्यांचं आधीपासून चालू होतं, 2-3 दिवस आधीपासून, 5-6 दिवसापासून छानपैकी ते लोक डान्स वगैरे करत होते. तर चला आता बघूया आणि छानपैकी तिथे डान्स वगैरे चालला आहे तो बघा. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजच मी आलेली आहे घरी, आज व्हिडिओ म्हटलं चला अपलोड करूया आणि थोडासा घसा वगैरे पण बसलेला आहे. जितके व्हिडिओ बनवले मी तुम्हाला मी ते शेअर करणार आहे, नक्की बघा.
पप्पाला बोलायचं. पप्पा किती रुपये टाकताय?
कर ना पप्पाची व्हिडिओ का रुपीज काढताना. ओय ओय.
गावाहून आली, थोडा आवाज वगैरे चेंज झालेला आहे, पण तुम्हाला नक्की जे जितके व्हिडिओ शेअर बनवले आहेत ते नक्की शेअर करणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा असंच पूर्ण आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर.